जगलो तर आपल्या जीवनात आनंद आल्याशिवाय राहणार नाही. एवढाच वैशाखी बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.
आपल्या घरचा माईक कसा काय तो?
रजा घेतो. सगळ्यांना सप्रेम जय भीम.
तिकडे पुढे राहा तिकडे. वंदना इथून घ्यायचे नाही, वंदना घ्यायचे.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
ओ गौतम साहेब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
ओ भाऊ, ओ कांबळे भाऊ.
विजय असो.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
इकडे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
दोन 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 लाईन लावा मस्त. दोन दोन जण लाईन, तुम्ही दोघं राहा. दोन दोन राहा, दोन दोन. हा, त्यांच्या मागे मागे, हा.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
गाड्या असं दाब.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हळूहळू हळूहळू.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत भगवान
वर्ष कुठे आहे? ते येते पाठीत येते.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. दो दो अंकल अंकल
पाठी राम.
चला चला पटापट. ए किरण,
नाही राहू द्या ना साहेब, हळूहळू जाऊ द्या, आपल्या आतून जाऊ द्या.
तसं नाही आपलं म्हणणं.
हा
आपलं म्हणणं असं आहे की लोक नाहीत आपल्याकडे, हे जरा विचित्र वाटतंय. जॉईंट होत गेले ना पाच पाच दहा दहा जण, मग बरं वाटतं.
राहू द्या, वन राहू द्या, चालेल. आपल्याला फक्त आपण आपल्याला करायचं आहे, टाइम आहे ना आपल्याकडे.
आपल्याला तर करायचंच आहे. हम्म हम्म.
मग महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय सो जय सम्राट अशोक की. अरे सम्राट अशोक पण आहे ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
विजय सो विजय सो. हा, ते पण.
थांब थांब, चालू.